आपल्या मातीचे भूषण अंबाजोगाई दर्शन न्यूज चॅनलचा पंचवीसावा वर्धापन दिन हा पंधरा ऑगस्ट आणि सोळा ऑगस्ट या दिवशी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. या निमित्ताने राज्यस्तरीय समूह भजन व समूह नृत्य स्पर्धा मोठ्या प्रमाणात आयोजित केलेली आहे. अंबाजोगाई दर्शनच्या वर्धापन दिनाचे खास निमंत्रण मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे राज्यकारिणीचे सदस्य माननीय पोटभरे दादा यांना खास निमंत्रण देण्यात आलेले आहे. पाहूया अंबाजोगाई दर्शन त्यांच्या नजरेतून.
तर मी पहिल्यांदा तुम्ही माझ्याकडे आलात त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. अंबाजोगाई दर्शन ला पंचवीस वर्षे पूर्ण होत आहेत, त्याबद्दलही मी हार्दिक हार्दिक आपल्याला शुभेच्छा देतो. आणि जो दोन दिवसाचा तुम्ही महोत्सव, सांस्कृतिक महोत्सव अंबाजोगाई ठेवलेला आहे त्यालाही माझ्या हार्दिक सदिच्छा. परंतु अंबाजोगाईकरांना ही गोष्ट कदाचित माहिती असेल किंवा नसेल आणि आजच्या तरुण पिढीलाही माहिती असेल नसेल, हे अंबाजोगाई दर्शन अंबाजोगाईच्या गोरगरिबांच्या आवाजाचं एक प्रत्यक्ष बुलंद आवाज गोरगरिबांचा बनलं होतं, त्याचा मी साक्षीदार आहे. या ठिकाणी यांनी कला महोत्सव सुरू केला होता, त्याचाही मी साक्षीदार आहे. आणि ज्या परिस्थितीतून हे अंबाजोगाई दर्शन आलं आणि त्यांचे संपादक आलेले आहेत ते अतिशय बिकट अशा आर्थिक सामाजिक परिस्थितीतून येऊनसुद्धा आज त्यांनी पंचवीस वर्षे पूर्ण केली आहेत, ही माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. कष्टकऱ्यांची मुलं, दलितांची मुलं, श्रमिकांची मुलं ज्या वेळेला सार्वजनिक जीवनात येऊन एक आपला वेगळा ठसा उमटतात, उमटवितात, ती आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट बनते आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट मी जी सांगन की दोन हजार चार साली आंबा साखर खाण्या कारखान्याच्या सगळ्या कामगारांचा प्रश्न जीवन जीवन मरणाचे प्रश्न तयार झाले होते. त्यांची वीज तोडली होती, त्यांचं पाणी तोडलं होतं, त्यांचं जगणं तोडलं होतं. अशा वेळेला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं त्याच्यामध्ये हस्तक्षेप केला आणि एक पाच ते दहा हजाराच्या मुलाबाळासहित अंबाजोगाईच्या उपजिल्हाधिकारी कार्यावरती मोर्चा आणला. त्यावेळेला हे अंबाजोगाई दर्शन कामगारांच्या केंद्रस्थानी उभं राहिलं आणि ज्यावेळेस लाठीमार सुरू झाला त्यावेळेला हे डगमगले नाहीत, ज्यावेळेस गोळीबार सुरू झाला त्यावेळी हे पळाले नाहीत. परंतु हा प्रत्यक्ष पुरावा पोलिसांच्या विरोधात जातोय म्हणून यांचे कॅमेरे हिसकावले, त्यांना तोडलं गेलं, पायाखाली चेंगरले गेले आणि कुठलीही साधी क्लिपसुद्धा, एक फोटोसुद्धा त्यांनी पोलिसांनी ठेवला नाही. हे पोलिसांनी त्यावेळेला या अंबाजोगाईमध्ये वाढलेली कम्युनिस्ट पार्टी जी आहे, कम्युनिस्ट आंदोलन जे होतं, गरिबांचं आंदोलन होतं, ज्याच्यातून लालनगर बसलं, ज्याच्यातून क्रांतीनगर बसलं आणि इथल्या जेवढ्या काही गोरगरिबांच्या वस्त्या आहेत त्यांचा आधार म्हणून जशी communist party Marxist communist party होती तशीच अंबाजोगाई दर्शन हे हक्काचं होतं. त्याच वेळेला ह्यांच्या खांद्याला खांदा लावून मग ते अविनाश पत्रकार असेल, मग ते दत्ता आंबेकर पत्रकार असतील, याचा जोडीदार परमेश्वर असेल, जगन असेल किंवा दादा असेल कसबे, ह्या सर्वांनी गरीब गरिबांच्या बाजूनं उभा राहायचा ठेका घेतला होता आणि तो त्याच्यातूनही गरिबांचे आवाज मोठे झाले आणि ते ते जळजळीत अशा प्र प्रकारचं उदाहरण मी मोरेचं बघितलेलं आहे. ज्यावेळेस आमच्यावर हल्ला झाला पोलिसाकडून त्यावेळेस हा तिथंच होता आणि त्याचा कॅमेरा मात्र बंद नव्हता. ठाकूर नावाचा पी एस आय त्याच्याकडे गेला, हिसकावलं गेलं. मला त्याला मारलंय का नाही हे मला माहिती नाही, परंतु कॅमेरे घेतले, त्यांचे सगळे साधनं घेतली, तोडून टाकली, जप्त केली, पुन्हा त्यांना दिले नाहीत. इतकं वाईट परिस्थितीमध्ये अंबाजोगाई दर्शननं इथं काम केलेलं आहे. सांगण्याचा मुद्दा हा आहे की हे प्रोफेशनल लोक आहेत, हे धंदेवाले लोक नाहीत. धंदेवाले लोक फायदा आणि तोटा, ट्रायल बॅलन्स बघत असतात, कुठं खर्च आहे आणि कुठं काय आहे. परंतु यांनी गोरगरिबांच्यासाठी आपला वेळ दिला, आपली स्वतःची मेहनत दिली आणि त्यांच्यासाठी रिस्कसुद्धा घेतली, पोलिसांचे काठ्यासुद्धा अंगावरती घेतल्या आणि जितका काही आमच्या चळवळीनं काम केलं तेवढंच काम मी घेतलेली नावं जी आहेत त्या नावांमध्ये हे हा जो सतीश आहे तो सतीश प्रत्यक्ष पोलिसांच्या काठ्या झेलीत राहिला. शेवटी मला वाटतंय हा मरकजमध्येच म मध्ये सटकले नंतर आणि आम्ही लोक तिथून मात्र आम्ही प्रतिकार करीत राहिलो. तर अंबाजोगाई दर्शनच्या निमित्तानं लोकांनी एवढं लक्षात ठेवलं पाहिजे की यांना सहकार्य करा. आणखी ते काही तितक्या बुडाला गेले नाहीत, ते जनतेची नाळ त्यांची कायम आहे आणि जनतेनं त्यांना सपोर्ट करणं हे जनतेचं कर्तव्य आहे. आणि कारण उद्याच्या भयावह परिस्थितीमध्ये, बदललेल्या भयावह परिस्थितीत की ज्या परिस्थितीमध्ये सगळे श्रमिक वर्ग हे धोक्यात आलेले आहेत, शेतकरी नागवा झालेला आहे, मजूर नागवा केलेला आहे, मध्यमवर्ग नागवा झालेला आहे, तरुण मुलांच्या हाताला काम नाही, अशा सत्तेच्या सत्तेनं आज आपल्यावर ते प्रचंड अशी संकटं आणलेली आहेत, त्याचा मुकाबला करण्यासाठी तुम्हाला यांच्या जोडीला खांद्याला खांदा लावून राहा, एवढी मी क- जनतेला विनंती करतो. आणि येणाऱ्या काळात जे काही दमन आणि दडपशाही जनतेवरती येऊ ला पाहते त्याचा मुकाबला करीत असताना हे अंबाजोगाई दर्शन जनतेच्या बाजूने उभं राहील याचा मला ठाम विश्वास आहे. तुम्हाला जयभीम करतो, तुम्हाला लाल सलाम करतो.